तलाठी सरळ सेवा पद भरती प्रक्रिया जी 2023मध्ये राबवण्यात आली होती, तर या अंतर्गत पाहू शकता जी भरती प्रक्रिया आहे ही पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांची जी निवड यादी जाहीर करण्यात आली होती, या निवड यादीतील उमेदवारांनी काही उमेदवारांनी नियुक्ती नाकारली होती, काही उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरले होते, तर काही उमेदवार गैरहजर होते आणि यामुळे पाहू शकता प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत रिक्त जागा ह्या राहिल्या होत्या उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे. आता या जागा भरण्यासाठी पाहू शकता जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी होती याची कालमर्यादा वाढवण्यासाठी जे परिपत्रक आहे ग्रामविकास विभागाअंतर्गत जाहीर करण्यात आलं होतं महाराष्ट्र शासनाच्या, तर या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याच्या नवीन निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या तयार करण्याचं काम सुरू आहे. तर या अंतर्गत पाहू शकता छत्रपती जिल्हा परिषद अहिल्यानगर या जिल्ह्याअंतर्गत पाहू शकता जी यादी आहे ही यादी जाहीर करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांची नवीन निवड यादीची आहे तलाठी भरती प्रक्रिया 2023-24 अंतर्गत जारी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय महसूल शाखा पाहू शकता अहिल्यानगर महसूल शाखा यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जे आहे जारी करण्यात आलं आहे. नवीन निवड यादी जाहीर करण्यात आली आहे ज्यामध्ये निवड यादीची कालमर्यादा वाढवण्यात आली होती. अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत नवीन निवड यादी जी आहे ही जाहीर केली जाईल. तर पाहू शकता यामध्ये दर्शवण्यात आलेल्या पद्धतीनुसार ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरती 2023 प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना महसूल विभागाच्या अखत्यारीत ग्राम महसूल अधिकारी तलाठी गट क संवर्गात नवनियुक्तीने पदस्थापना देण्याबाबत या अंतर्गत पाहू शकता ज्या अर्थी अप्पर जमाबंदी आयुक्त, अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे तथा राज्यस्तरीय नोडल अधिकारी यांच्यामार्फत 26 जून 2023 रोजी अहिल्यानगर जिल्हा ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरती सन 2023 जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि त्याअर्थी अहिल्यानगर जिल्हा ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरतीच्या अनुषंगाने 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवर TCS कंपनीमार्फत ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये गुणवत्ता यादी, निवड यादी, प्रतीक्षा यादी माननीय अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे तथा राज्यस्तरीय नोडल अधिकारी यांच्यामार्फत उपरोक्त क्रमांक 5 येथे नमूद पत्रान्वये इकडेच प्राप्त होऊन उपरोक्त पाहू शकता प्रसिद्धीपत्रकानुसार दिनांक 14 मार्च 2025 रोजी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. तसेच पाहू शकता 6 जून 2024 रोजी हे जाहीर प्रकटन प्रसिद्ध करण्यात आलं होतं. यानुसार कालावधीची पाहू शकता निवड यादी जी आहे आणि प्रतीक्षा यादी याची यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली होती.
आणि त्यानंतर पदभरती प्रक्रिया 2023च्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई दाखल जी रीट याचिका होती, या पद्धतीने 24 जून 2024 रोजी दिलेल्या निर्देशानुसार कार्यस्थान अधिकारी, महसूल आणि वन विभाग, मंत्रालय मुंबई यांनी उपरोक्त नमूदपत्रान्वये पेसा क्षेत्रातील पदे वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदे भरण्याबाबत नियमोचित कार्यवाही करण्यास कळवले होते. तर ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला माहिती आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे पाहू शकता, पुन्हा एकदा निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसाठी 13 सप्टेंबर 2025पर्यंत 6 महिन्यासाठीचा कालावधी वाढवण्यात आला होता. पत्र जे आहे या पत्रान्वये निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती 2023 बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून talathi bharti 2023 बाबत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीचा कालावधी हा 6 महिने इतका म्हणजेच 13 सप्टेंबर 2025पर्यंत वाढवण्यासाठी शासनाची मान्यता प्राप्त झाली आहे. आणि त्याअंती पाहू शकता, त्याअर्थी जे जिल्हाधिकारी आहेत अहिल्यानगर ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदावर रुजू होण्यास इच्छुक नसलेल्या, कागदपत्र पडताळणीअंती अपात्र ठरलेल्या, संधी देऊनही कागदपत्र पडताळणीस गैरहजर राहिलेल्या, राजीनामा दिलेल्या निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या ऐवजी संबंधित प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील खालील उमेदवारांचा अहिल्यानगर जिल्ह्यातील कार्यालय आस्थापनेवर गटकमधील ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदावर वेतनश्रेणी S8 25,500 81,100 या तक्त्यामधील दर्शवलेल्या कार्यालयातील पाहू शकता. पुढील ठिकाणी त्यांची निवड यादी जी नवीन आहे ही करण्यात आली आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्थान देण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचा मूळ प्रवर्ग, नियुक्तीचा प्रवर्ग, त्यांचा ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गात नियुक्ती देण्यात आलेली पदस्थापना ज्या ठिकाणी देण्यात आली आहे त्याची माहिती समोरच्या ठिकाणी दर्शवण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार आहेत त्यांना निवड यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे, त्यांना निवड देण्यात आली आहे. आणि याचं कारण आपण पाहिलेलं आहे, ज्या उमेदवाराने नियुक्ती नाकारले, कागदपत्र पडताळणीमध्ये DVमध्ये अपात्र ठरलेत, त्याचबरोबर काही गैरहजर राहिलेत, काहींनी राजीनामा दिलाय, या सर्व कारणामुळं जी नवीन यादी आहे 8 उमेदवारांची जाहीर करण्यात आली आहे. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत कार्यवाही पूर्ण करून नवीन निवड यादी जी आहे नवीन उमेदवारांना, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना ही संधी दिली जात आहे. पाहू शकता या अंतर्गत कार्यवाही हे सध्या सुरू असून 13 सप्टेंबर 2025 पूर्वी ही कार्यवाही पूर्ण होईल आणि त्यानंतरनं नवीन पदभरती प्रक्रिया तलाठी पदभरतीसाठीच्या 1700 जागांसाठीची जाहिरात सुद्धा येणार आहे. तर या पद्धतीने आपल्याकडे ही महत्त्वाची नवीन अपडेट प्राप्त झाली आहे, त्याचे केले जाऊ शकते. अशा पद्धतीने तलाठी पदभरती जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर महसूल शाखा तलाठी पदभरती प्रक्रिया नवीन निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. तुमच्या जिल्ह्याअंतर्गत सुद्धा लवकरच अपडेट आपल्याला प्राप्त होतील आणि या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.